मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे यशवंतराव चव्हाण जे राज्याचे पहिले मुख्यमंत्री आहेत त्यांना भारतरत्न द्या अशी मागणी केली आहे. का केली आहे, कशा संदर्भात ती माहिती सविस्तर.
या महाराष्ट्राच्या, संयुक्त महाराष्ट्राच्या जनक म्हणून ज्यांना ओळखलं जातं, एक सुसंस्कृत राजकारणी म्हणून ज्यांची ओळख आहे, आधुनिक महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये ज्यांचा मोठा वाटा आहे, अशा नेतृत्वाला भारत सरकारकडनं मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार द्यावा अशी मागणी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या तिघाकडे केलेली आहे. आमची तमाम लोकांच्या भावना लक्षात घेऊन आणि त्यांचं कार्य लक्षात घेऊन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी उद्या त्यांची जयंती आहे आणि उद्या ते दिल्लीमध्ये सुद्धा जाणार आहेत अशी आम्हाला माहिती आहे. उद्याच्या दिवशी महाराष्ट्र सरकारकडून यशवंतराव चव्हाण साहेबाला मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार भेटावा यासाठी मागणी करावी, अशासाठी आज आम्ही त्यांना भेटून निवेदन त्यांना दिले.